श्री swamisamarth. आज श्री कृष्ण जन्माष्टमी आहे. श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण भगवान श्रीकृष्णाच्या बाबतीत अनेक रहस्य आहेत ती जाणून घेणार आहोत. मथुरेत असे एक रहस्यमय ठिकाण आहे जिथे आजही श्रीकृष्ण रासलीला करायला येतात. असं म्हणतात की आजपर्यंत या ठिकाणी सायंकाळनंतर कोणीही प्रवेश करू शकलं नाही. जाणून घेऊया या ठिकाणाबद्दल. मथुरेत असे एक रहस्यमय ठिकाण आहे जिथे आजही श्रीकृष्ण रासलीला करायला येतात. आज भगवान श्रीकृष्ण जयंती आहे. यावर्षी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येणार आहे. भगवान श्रीकृष्णाशी संबंधित अनेक कथा आणि रहस्य प्रचलित आहेत. येथील मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण येथे दररोज रात्री गोपिकांसोबत रासक्रीडा करतात. याच कारणामुळे संध्याकाळची आरती झाल्यानंतर निधिवन बंद केलं जातं. त्यानंतर येथे कोणीही जात नाही. एवढंच नाही तर दिवसभर निधिवनात राहणारे पशुपक्षी संध्याकाळी निधिवन सोडून जातात. संध्याकाळ होताच सर्व लोकांना येथून बाहेर काढून निधिवन बंद केलं जातं. कारण येथील मान्यतेनुसार दररोज रात्री येथे भगवान श्रीकृष्ण येतात आणि गोपिकांसोबत रासक्रीडा करतात. एवढंच नाही तर जो व्यक्ती येथे रासक्रीडा पाहण्याचा प्रयत्न करतो तो वेडा होतो किंवा त्याचा मृत्यू होतो. ही गोष्ट माहिती असूनही अनेक लोक निधिवनातील झाडांमध्ये लपून भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी थांबले. याचा परिणाम म्हणजे ही त्या लोकांचे मानसिक संतुलन बिघडले तर काहींचा मृत्यू झाला. असं म्हटलं जातं की ब्रजभूमीचा प्रत्येक कानाकोपरा भगवान श्रीकृष्णाच्या रासलीलेचा साक्षीदार आहे. येथे अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे श्रीकृष्णाच्या जन्मापासून ते त्यांच्या किशोरावस्थेपर्यंतच्या घटनांच्या खुणा आहेत. श्रीकृष्ण येथे गवळणीसोबत रासलीला करायचे. हातात बासुरी, डोक्यावर मोरांच्या पिसांचा मुकुट आणि जवळ गायी आणि वासरे असायची. वृंदावन हे जगातील सर्वात सुंदर असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे वृंदावनाच्या प्रत्येक पावलावर राधाकृष्णाची चाहूल लागते. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे संध्याकाळनंतर निधिवनामध्ये केवळ मानवच नव्हे तर पशुपक्ष्यांचीही सावली दिसत नाही. लोकांचं म्हणणं आहे की संध्याकाळनंतर जनावरे येथून पळू लागतात.
आणखी एक खास गोष्ट म्हणजे निधिवनामध्ये सध्या एकही झाड सरळ दिसणार नाही. झाडांच्या फांद्या अडकलेल्या, गुंफलेल्या किंवा वाकलेल्या दिसतात. या ठिकाणी वाढलेल्या झाडांच्या फांद्या वरच्या दिशेने न जाता खालच्या दिशेने वाढतात. निधिवनामध्ये तुळशीची रोपे जोडून लावलेली आढळतात. लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी रात्री रासलीला करतात तेव्हा तुळशीची रोपे गोपींमध्ये बदलतात. संध्याकाळी आरती करण्यापूर्वी रंगमहालात चंदनाचा पलंग सजवला जातो. लोणी आणि खडीसाखर मिठाईचा प्रसाद ठेवला जातो आणि पाण्याची भांडीही ठेवली जातात. लोक म्हणतात की रासलीला केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण येथे विश्रांतीसाठी येतात. सकाळी राजवाड्याचे दरवाजे उघडले की पलंग वापरल्याचा भास होतो. प्रसाद आणि पाण्याचंही सेवन होताना दिसत आहे. निधिवनाच्या रहिवाशांचा असा विश्वास आहे की जो कोणी रासलीला पाहण्याचा प्रयत्न करतो तो वेडा, आंधळा किंवा मुका होतो. या सर्व कथांमुळे निधिवनाला भेट देण्यासाठी जगभरातून लोक येतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. Shri Gurudev Datta.